नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या रविवारी म्हणजे सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे परवा चाळीसगावमध्ये सोनूभाऊ धनगर व गणेशभाऊ बच्छे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. गाडीमध्ये क्वालिटी तुम्ही बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी काठेवाडी शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. तोलावरच्या सत्तर मित्रांनो, टोटल सत्तर शेळींचं माप असणार आहे. क्वालिटी तुम्ही बघा एकदा व्हिडिओच्या माध्यमातून. टोटल तुम्हाला साडेआठ मिनिटापर्यंतचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओची क्वालिटी वगैरे तुम्ही बघू शकतात. हे बघा, टोटली मित्रांनो गाभणी शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. काशी वगैरे बघा तुम्ही, क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. सगळ्याच्या सगळ्या सत्तर शेळ्या मित्रांनो गाभणी असणार आहेत. टोटल सत्तर शेळ्या या गाडीमध्ये येत आहे. गाडी ही रविवारी येणार आहे सकाळी सकाळी. मोबाईल नंबर दिलेला आहे सोनूभाऊ धनगर व गणेश भाऊ बच्चे यांचावाला. तर तुम्हाला शेळ्या घेण्यासाठी संपर्क तुम्ही साधू शकतात. क्वालिटी वगैरे मित्रांनो एक नंबर घ्यायला भेटणार आहे तुम्हाला. नेहमीप्रमाणे गणेश भाऊ बच्चे यांची जी काठेवाडी शेळींची क्वालिटी ही एक नंबरच असते. हे बघा कासी वगैरे एकदम मित्रांनो पोटाला चिपकलेल्या कासी आहेत, अशा झोळी झालेल्या कासी नाही आहेत. एकदम फिटे फिट टेरी फिट तुम्हाला का कासी वगैरे बघायला भेटतील. शिंगडी, चेहरापट्टी सगळ्या गोष्टी तुम्हाला बघा व्यवस्थित बघायला भेटणार आहे. जास्त डब्बा वाहन वगैरे किंवा खाकरा ज्या शेळ्या असतात, वयस्कर शेळ्या, त्या तुम्हाला नाही घ्यायला भेटणार. चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. मित्रांनो, शेळ्या खरेदी करताना पहिलं, दुसरं, तिसरं अशा तीन वेतापर्यंत शेळ्या खरेदी करत असतात. हे बघा, डाक करणं चालू आहे. शेतकऱ्यापासून शेळ्या घेतल्या का डाक करत असतात. आता बघू कशी क्वालिटी घेतली. हे बघा मित्रांनो, पूर्ण तोली शेळ्या आहेत. बघा दुसऱ्या वेतातली शेळी आहे. बघा शेळीची क्वालिटी एकदम तोली. हे बघा, ही पण तोलावरची आहे बघा, पाहिली का? त्याच्यात ही पण बघा काशी बघा मित्रांनो, एकदा एक सारखं सड पारंब्या काशी बघा. तिकडं देखील मित्रांनो शेळ्या घेताना चेक करून घेतल्या जात असतात. हे बघा, टोटल आता या एका शेतकऱ्यापासून पाच शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, एका शेतकऱ्यापासून पाच शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. अशा प्रत्येक ठिकाणून कुठून दहा, कुठून पाच, कुठून पंधरा, कुठून दोन, कुठून चार अशा शेळ्या खरेदी केल्या जातात. आता हे बघा, ही पण बघा दुसऱ्या वेतामध्ये बघा शेळी कशी एकदम फिटे फिटे एकसारख्या कासी वगैरे तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, इकडे पण बघा, पाहिलं का कासी वगैरे. त्याच्यानंतर इकडे बघा, ही थोडी कच्ची म्हणजे बरीच कच्ची, महिना दीड महिना गेली ती अशी कच्ची आहे ती. त्याच्यानंतर इकडे बघा, ही पहिल्या वेतामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. ही बघा, ही पण बघा मित्रांनो, पहिलं किंवा दुसरं असेल तिचं पण. ही बघा दुसऱ्यामध्ये ही पण. तर टोटली पहिलं, दुसरं, तिसऱ्या वेतामध्ये तुम्हाला शेळ्या वगैरे. आता या एका शेतकऱ्यापासून सहा घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकतात. प्रत्येकाची शिंगडी बघा, चेहरापट्टी बघा आणि मित्रांनो हाईट बघा, शेळीची हाईट, लांबापणा, उंचपणा या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटेल. जवानीच्या शेळ्यात एकदम फिटेफिट मापाच्या शेळ्या मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटतील.
बघू शकता तुम्ही. आणि आपण बघा कमरा वगैरे बघा मित्रांनो शेळींचे. मित्रांनो, चाळीसगाव म्हटल्यावर खासियत आहे, शेळी ही क्वालिटीची देणार. चाळीसगाव हा काठेवाडी शेळींचा डायरेक्ट समुद्र आहे. जशी पाहिजे तशी क्वालिटी तुम्हाला चाळीसगावमध्ये घ्यायला भेटेल. त्याच्यातल्या त्याच्यात तुम्हाला गणेश भाऊ बच्चे व सोनूभाऊ धनगर यांच्याकडे देखील एक नंबर क्वालिटी तुम्हाला, जी क्वालिटी तुम्ही पाहताय अशी टॉप क्वालिटी तुम्हाला यांच्याकडे घ्यायला भेटणार आहे चाळीसगावमध्ये. म्हणून बिंदास कधीही या, तुम्हाला शेळ्या त्यांच्यापाशी घ्यायला भेटणार आहेत. सगळ्या शेळींच्या कासे वगैरे उचकून दाखवत आहेत. हे बघा, शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. आता हा जो कॅमेरा धरणार आहे हा सो सोनूभाऊ नाही आहे, दुसरं कोणतरी असावा, म्हणून त्यांनी प्रॉपर कॅमेरा धरलेला नाही, लांबून कासे दाखवतोय. आणि तिकडे तो रामेश्वर भाऊ आहे जो शेळ्या वगैरे दाखवायचा प्रयत्न करतोय, खरेदीला आहे. आता बघा, ह्या परत वेगळ्या ठिकाणच्या शेळ्या खरेदी आहेत. मित्रांनो, टोटल एक गाडी जवळपास पंधरा वीस लोकांकडनं खरेदी केलेली असते, शेतकऱ्यांपासून माल खरेदी केलेला असतो. बघा शेळींच्या मित्रांनो क्वालिटी बघा, शरीरयष्टी बघा शेळींची कशी आहे, तुम्ही पाहू शकता. एकदम डबल हड्डी शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता एकदम डबल हड्डी शेळ्या आहेत. शिंगडी, चेहरापट्टी सगळ्या गोष्टी जवानीच्या शेळ्या मित्रांनो. बघा तिकडे एक शेवटमध्ये बघा, ती लास्टमध्ये शेळी दिसते कधी बघा, एक नंबर शेळी ती देखील. म्हणजे पूर्ण हा जो कळप घेतलेला आहे एका खांडातनं पूर्ण कळपच हा देखील एक नंबर तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. तुम्ही बघू शकता. आता या रात्रीचे सौदे बघा मित्रांनो. ज्यांना कोणाला वाटत असेल की गुजरातमध्ये खूप स्वस्त आहे, जर एवढं स्वस्त राहिलं असतं तर एक एक व्यापाऱ्याचे आठ आठ दिवस मोडले नसते आणि आठ आठ दिवसामध्ये अशी रात्रीची खरेदी झाली नसती. बघा, ही एक क्वालिटी घेण्यासाठी मित्रांनो एवढं फिरावं लागतं. बारा तेरा माल तो भरपूर बसतो चा गुजरातमध्ये, जो बारा हजार तेरा हजारचा चौदा हजारचा भेटेल, पण जी क्वालिटी असते त्या क्वालिटीसाठी असं रात्री पाटरी देखील फिरावं लागतं, तेव्हा ती क्वालिटी भेटत असते. चांगल्या क्वालिटीसाठी चांगलं फिरावं लागतं, चांगला पैसा ओतावा लागतो, मग तेव्हा ती क्वालिटी तुम्हाला घ्यायला भेटते मित्रांनो. पूर्ण म्हणजे जंगलात दोन दोन पाच पाच शेळ्या रात्री पाठ खरेदी करून तुमच्यासमोर टोटल सत्तर शेळींची गाडी उतरवली जाते. मग त्या सत्तरमधून तुम्ही तुमच्या हाताने पट्टील त्या शेळ्या मित्रांनो तुम्ही घेऊ शकतात, असं असतं. हे बघा, आता ही पण शेळी बघा, म्हणजे दिवसा असो रात्र असो, त्याच्यानंतर पाऊस असो, थंडी असो, ऊन असो, या सगळ्या गोष्टी मित्रांनो खरेदी करण्यासाठी तिकडे टाईम द्यावा लागतो. हे बघा शेळीची पोझिशन बघा मित्रांनो, एक नंबर पोझिशन आहे शेळीची बघा. त्याच्यानंतर इकडे पण बघा, म्हणजे जवळपास तुम्हाला जी क्वालिटी ही चांगलीच तोलावरची बघायला भेटते बघा. ही पण तोलावरची शेळी आहे, तुमच्या लक्षात येईल. ही पण बघा क्वालिटी एक नंबर खरेदी केलेली आहे, एकदम काशी बघा. म्हणजे सगळ्याच तोली शेळ्या जवळपास सत्तर शेळ्या आहेत ज्या मांडीवरच्या तोलावरच्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. सत्तरपैकी असं धरून चला चाळीस पंचेचाळीस शेळी एकदम तोली असणार आहे. उर्वरित बाकीची शेळी असणार आहे ती थोडीफार कच्ची असेल, जी महिनाभराच्या आत जाणेल अशी असणार आहे. तर बाकी तुम्हाला तुमच्यावर तुम्हाला कशी शेळी पाहिजे असं. हे बघा माप बघा, एक नंबर माप आहे मित्रांनो, उंच पूर्ण डबल हड्डी माप आहे. ज्यावेळी शेळ्या खरेदी करत असतात तेव्हा शेळींची पोझिशन बघा कशी पोझिशन आहे शेळींची, एक नंबर पोझिशन आहे मित्रांनो शेळींची. पाहू शकता तुम्ही. आता ह्या दुसऱ्या शेतकऱ्यापासून पाच घेतलेल्या आहेत, प्रत्येकापासून पाच पाच दहा दहा प्रत्येकाच्या. आता बघा इथं वाड्यामध्ये आले, त्यांच्या गावात आलेले आहेत. काही सौदे तुम्हाला हे जंगलातले बघायला भेटले, काही रात्रीचे बघायला भेटले, परत पुढे तुम्हाला बघायला भेटले रात्रीचा सौदा. म्हणजे तुम्ही क्वालिटी एकदा नजर तर मारा मित्रांनो, केवढं मोठं माप आहे, एक नंबर. हे बघा माप कसं एक नंबर माप आहे, लांबापणा बघा, उंच, एक नंबर क्वालिटी शेळ्या मित्रांनो या येत आहे. म्हणून लवकरात लवकर संपर्क साधा शेळ्या घेण्यासाठी. गाडी ही रविवारी येणार आहे सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. तुम्ही शनिवारी मस्तपैकी तुमचं गणेश विसर्जन करा, त्याच्यानंतर तुम्ही खरेदीसाठी मस्त या, तुम्हाला चांगली क्वालिटी खरेदी करायला भेटणार आहे. हे बघा माप वगैरे पाहिलं का माप, एकदम डबल हड्डी शेळी मित्रांनो ही पाहू शकता तुम्ही. तिसऱ्या वेतातली, दुसरं किंवा तिसरं बघा, तिसऱ्यामध्ये असावी. तिकडे दुधाच्या कॅना दिसतंय का बघा, त्यांचा गाई म्हशी बकऱ्या सगळा व्यवसाय आहे मित्रांनो त्यांचावाला. हे बघा गाई आहे, मेंढ्या आहेत, म्हणजे तिकडच्या शेतकऱ्याकडे तुम्हाला सगळ्या गोष्टी बघायला भेटतील. आता बघा परत रात्रीचा सौदा आला का रात्री, म्हणजे मित्रांनो तुम्ही पाहू शकता शेळ्या खरेदी करण्यासाठी केवढा टाईम आहे. बघा क्वालिटी बघा एकदा, ह्या क्वालिटीसाठी मित्रांनो रात्रीच्या देखील शेळ्या खरेदी कराव्या लागतात, जास्त फिरावं लागतं तेव्हा चांगली क्वालिटी भेटते. हे बघा हे तुम्ही बघू शकता कशा शेळ्या मित्रांनो, एक नंबर. ही वीस पंचवीस दिवस घेईल, महिना पण घेऊ शकते, पण क्वालिटी बघा सगळ्या माप आणि माप मित्रांनो डबल हड्डी माप आहे सगळं टोटली सत्तर शेळींचं माप आहे. ही गाडी रविवारी येणार आहे सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी, म्हणजे परवा. लवकरात लवकर संपर्क साधा. धन्यवाद.